सगळ्यांना साथ घालतोय. गणेशाच्या दगडूशेठच्या चरणी मी आज चांगला योगायोगाने मुहूर्त चांगला होता, आज विनायक चतुर्थीच्या दिवशी आम्ही साथ घातली. आणि ट्रस्ट, आता ईश्वर म्हणजे काय साक्षात ईश्वर तर येणार नाही, या ईश्वराचे हे ट्रस्टी आहेत, बरोबर आहे. मग आता हे प्रत्येक ट्रस्टीला आम्ही साथ घालणार आहेत. शिर्डीच्या साईबाबाला सांगणार आहेत, स्वामी समर्थांना सांगणार आहेत, पंढरपूरला सांगणार आहेत, अष्टविनायकला सांगणार आहेत, शक्तिपीठांना सांगणार आहेत, ज्योतिर्लिंगांना सांगणार आहेत. मोठा कचरा कुठे होतो, मोठ्या मोठ्या जिथे देवांची तीर्थक्षेत्र आहेत तिथून आपण सुरुवात करूया, कारण जिथे देवाचं स्थान स्वच्छ नाही तिथे बाकीच्याचं काय. मग आम्ही असे वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या संस्थांमार्फत राबवणार. दुसरं माझं म्हणणं आहे, आणि आता इथे एन जी ओ आहेत त्यांनी मला सहकार्य करावं, मेडिकल असोसिएशन्सना आम्ही साथ घालतोय. जे मेडिकल स्टोअर्स आहेत ना ते औषधं प्लास्टिकमध्ये द्यायचे नाही, त्यांनी औषधाच्या पिशव्या देतात बघा त्या पॉलिथिनच्या छोट्या छोट्या, ते बंद केलं पाहिजे. दवाखान्यामध्ये आपण डब्याची, आता रासने साहेबांनी सांगितलं की दगडूशेठ हा जे ट्रस्ट आहे ते जेवण देतं गरीब पेशंट्सच्या जे फॅमिली मेंबर्सना, त्याच्यात प्लास्टिकचा वापर नाही झाला पाहिजे, प्लास्टिकमध्ये ते डबे नाही दिले गेले पाहिजे, ह्याची आपण खात्री केली पाहिजे. बँक्वेट हॉल्सला आम्ही संपर्क साधला की तुमच्याकडे जे कार्यक्रम होतात त्याच्यात प्लास्टिक बॅन करा, तुमच्याकडे जे कार्यक्रम होतात त्याच्यात थर्माकोल नका करू. आता महाकुंभ एवढं मोठं आयोजन केलं, विश्वात असं आयोजन नाही. तिथे मी जाऊन बघितलं तर तिथे त्यांनी प्लेट बँक सुरू केली होती. जवळपास एक कोटी ताटल्या जवळपास बनवून घेऊन प्लॅनिंग करून वाटप केल्या होत्या. एका माणसाला एक कपड्याची पिशवी दिली होती, त्याच्यात एक ताट घातलं होतं. हे ताट तू कुंभमध्ये असेपर्यंत जिथे जाशील आणि तिथे लंगर चालू आहेत, जेवणं चालू आहेत, तिथे जाशील तिथं ते ताट घेऊन बस, तुला जेवण मिळेल, तुझं तू ताट धु, तुझ्या कपड्याच्या पिशवीत टाक आणि ते घेऊन पुढच्या दवाखान्यात, पुढच्या कार्यक्रमाला जा, पुढच्या जेवणाला जा. ही खूप सुंदर संकल्पना आहे. तर अशा प्रकारे आपण या गोष्टींना एक एक कुठेतरी एनकरेज केलं पाहिजे. आणि म्हणून मी असा प्रयास केला आहे. ईश्वराला साथ घातली आहे, जे ईश्वराचं स्वरूप आहे त्या डॉक्टरांना साथ घालते आहे की तुमच्या दवाखान्यांमधनं तुम्ही हे करा. आणि जे ज्ञान हे आपल्या ईश्वराच्याही पलीकडे आपण ज्याला मानतो, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, जे गुरु ज्ञान देतात त्यांनाही साथ घातली की तुमच्या मुलांच्या जीवनशैलीचा भाग पर्यावरणाची शिकवणूक करा. आणि म्हणून ह्या सगळ्यांना साथ घालून आम्ही हा कार्यक्रम घेतोय. आता यश काही लगेच दिसणार नाही. याच कार्यक्रमात एखादी प्लास्टिकची पिशवी पडली की लगेच बातमी होईल, हा Pankaja Munde भाषण देऊन गेल्या आणि प्लास्टिकची पिशवी दिसली. या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. व्यंग करणारे, टीका करणारे यांच्याकडे दुर्लक्ष केल्याशिवाय आपण आयुष्यामध्ये काही करू शकत नाही. त्यामुळे ते निंदकाचे घर असावे शेजारी हे जरी म्हणलं असेल तर त्याच्यातली कोणती निंदा घ्यायची, कारण आजकाल निंदकाचे घर टी व्ही चॅनलवर असतात. आपल्याला म्हणजे रोज टी व्ही लावला की हे याच्यावर निंदा करते, ते त्याच्यावर निंदा करते, त्याच्यावर आपल्याला पडायचं नाही, आपल्याला आपलं ध्येय साधायचं आहे. म्हणून माझ्या डिपार्टमेंटलाही मी सांगेन, इथे बसलेल्या सर्वांना सांगेन, तुम्हाला विनंती करेन, हे प्लास्टिक रूपी हा जो असुर आहे या असुराला आपणच वरदान दिलेलं आहे, त्यामुळे आपल्यालाच संपवायचं आहे. आणि बघा, योगायोगाने स्त्री शक्तीकडे ते डिपार्टमेंट आलेलं आहे, पहिले घरातला कचरा कमी करायला सुरू करा आणि त्याच्यामुळे आपोआप सगळं होईल. आणि अजून एक विनंती आहे, आता ही विनंती नसून ही सूचना आहे, हा आग्रह आहे, कुठेही मी सत्काराला गेले तर कृपया मला प्लास्टिकमधले बुके देऊ नका, मला बुकेच देऊ नका, मला शाल, श्रीफळ, भेटवस्तू काही देऊ नका, मला अकरा कापडाच्या पिशव्या द्या. त्या कापडाच्या पिशव्या मी माझ्याकडे बँक तयार करेन, थोड्या मोठ्या द्या बरं का, कंजूसी करू नका. घरातले जुने कपड्यांचे द्या, दुपट्ट्यांचे, साड्यांचे, काही बनवून मला अकरा पिशव्या द्या. त्या अकरा पिशव्यांची मी बँक तयार करेन. मला कुठेही प्लास्टिक दिसलं की मी त्याला ती पिशवी देईन. माझ्याकडे कोणी येईल त्याला मी त्या कपड्याच्या पिशवीतूनच वस्तू द्यायला सांगेन. तर हे तुम्ही जर केलं तर फार चांगलं होईल. हा प्रयोग खूप छोटा आहे पण हा खूप जीवन बदलणार आहे. तर ही सूचना सर्व डिपार्टमेंट्सना देण्यात यावी. सर्वांनी आग्रह आहे, कोणी शाल देऊ नका, श्रीफळ देऊ नका, मला अकरा पिशव्या द्या. फार महाग नाही आहे, शालीपेक्षा कमी किमतीत कपड्याच्या अकरा पिशव्या मला मिळतील आणि त्या पिशव्या मला, मी त्याची बँक तयार करेल आणि मी त्या लोकांपर्यंत देईल. आणि या सगळ्या वस्तूंना आपल्या जीवनातून पूर्णपणे काढून टाका अशी मी विनंती आपल्या सर्वांना करणार आहे. आणि आपण सर्वजण या गोष्टीचा प्रचार प्रसार करा. हे स्लोगन्स वगैरे आम्ही केले ते स्वतः मी लिहिलेले आहेत, म्हणजे ते स्लोगन बसल्या बसल्या मी तयार केलेत. मी त्या एखाद्या योजनेला जर मी कामाला लागले तर मी सरकारी पद्धतीने येते, भाषण करते, समोर माझ्या काही मुद्दे बिद्दे नाही आहेत, फक्त नाव आहे, सगळे करते निघून जाते असं नाही आहे. मी त्या योजनेला माझा जीव लावते आणि मी त्या योजनेला आपलं अपत्य समजून त्याला वाढवते. ती योजना वाढली पाहिजे आणि ती योजना आणण्याचं जे कारण आहे ते कारण चांगलं कारण वाढलं पाहिजे, वाईट कारण समूळ नष्ट झालं पाहिजे, हा माझा आग्रह आहे. आपण सर्वजण आजच्या दिवसापासून किमान घरी जाताना भाजी आणि फुलं प्लास्टिकच्या पिशवीत नेऊ नका. आपल्या घरातल्या कचऱ्याचं विलगीकरण करा. घरात जेवढा प्लास्टिक असेल त्या प्लास्टिक आपण पूर्णपणे त्याचा त्याग करा, ते रिसायकलला द्या. जमलं तर माझ्या इंस्टाग्रामवर आपण हे केलंय हे जरा मला टॅग करा, इंस्टाग्रामवर करा, ट्विटरवर करा, यूट्यूबवर करा, माझ्याशी शेअर करा जरूर, मला फार कौतुक वाटेल. आपण या योज योजनेला प्रोत्साहन दिल्याबद्दल, सहभागी झाल्याबद्दल मी आमदारांचे आणि एम पी सी बीच्या सगळ्यांचे अभिनंदन करते, आभार मानते. आणि मोठा कार्यक्रम आता आम्ही करतोय, पाच जूनलाही करतोय आणि हे कार्यक्रम हे निमित्त आहे, पण ही जी चळवळ आहे ही चालूच राहणार आहे. आता माझ्या काळात प्लास्टिकचा नाश होईल का माहीत नाही. पन्नास साठ सत्तर वर्ष आपण पृथ्वीला आणि सृष्टीला एवढं गृहीत धरलंय, ते पाच वर्षात मला शक्य होणार नाही, पण नक्कीच त्याचा आकडेवारीमध्ये नक्कीच मोठा फरक दिसेल. आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी हे आवाहन केलेलं आहे. आणि आता तुम्ही जूनमध्ये वृक्षारोपण करा, त्यांनी आवाहन केलं की एक वृक्ष माँ के नाम त्यांच्या आईच्यासाठी त्यांनी ते एक भावना व्यक्त केली. तुम्ही सुद्धा एक वृक्ष आपल्या आईच्या नावाने, आपली आई ही सृष्टी आहे आणि ती सर्वात आधी आहे, मग आपण आहोत, आपली आई आहे, आपला परिवार आहे, असं समजून केलं तर खूप हे शक्य होईल असं मला वाटतं. अशक्य अजिबात नाही. आपल्या सर्वांना शुभेच्छा देते, आपले आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. यानंतर मंडळाचे सदस्य सचिव श्री डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्या संकल्पनेतून कापडी पिशव्यांचं एक प्रातिनिधिक स्वरूपात.